ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहराचं प्रवेशद्वार असलेल्या लोकनगरी एमआयडीसी रोडलगत सध्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत गाळे उभारण्यात आले. या गाळ्यांवर कारवाई करण्यात अंबरनाथ पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी कुचराई करत असून त्यामुळे अधिकाऱ्यांचे भूमाफियांशी लागोबंध आहेत का, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय. ठाणे मुंबईहून शिळफाटामार्गे अंबरनाथला येताना लोकनगरी एमआयडीसी रोडनेच शहरात प्रवेश करावा लागतो. या रस्त्यावरील बंद एसआर पेट्रोल पंपाच्या समोर आणि बाजूला खाजगी जागेत पत्र्याचे अनधिकृत गाळे उभारण्यात आले. त्यामुळे मोठं विद्रुपीकरण झालं असून शहरात येणाऱ्यांच्या नजरेत शहराची चुकीची प्रतिमा तयार होतीये. याला कारणीभूत असलेले पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी या गाळ्यांवर कारवाई करण्यात कुचराई करत असल्यानं त्यांचे भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारू लागली आहे.
तिथली जे हायवेच्या बाजूचे जे गाळे आहेत किंवा अनधिकृत हे आहेत, तर ते नगर परिषद आणि MIDC यांच्या दोन्हीच्या हद्दीत येतात. तर दोघां MIDCच्या अधिकाऱ्यांशी याच्याबद्दल चर्चा करेन आणि पोलिसांचं उचित सहाय्यक घेऊन आम्ही तिथल्या जी अनधिकृत गाळेधारक आहेत त्यांच्यावरती निश्चित कारवाई करू.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.